Vasai Virar परिसरात शुक्रवारी सूर्यनारायणाचं दर्शन झालेलं आहे. तब्बल 8 दिवसांनी वसई विरारकरांना सूर्यनारायणाचं दर्शन झालंय. पाऊस थांबून 2 दिवस झालेले आहे आणि जवळपास सर्व शहरातलं पाणी हे ओसरलेलं आहे आणि आता समस्या आहे ती साफसफाईची. पाण्यासोबत अनेक भागामध्ये हा कचरा जो पाण्यासोबत वाहत आलेला आहे आणि महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी कंबर कसून कामाला लागलेले आहेत. कारण ही साफसफाई ही काही एका दिवसात होणार नाही, कारण पुढचे 2 ते 3 दिवस लागू शकतात. मोठ्या प्रमाणावर चिखल असेल, गाळ असेल, कचरा असेल, पाण्याच्या बाटल्या ह्या पाण्यासोबत आलेल्या आहेत आणि हे सर्व त्यांना आता महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना साफ करायचं आहे. ही सर्व दृश्य विशालनगर परिसरातील आहेत. तर दुसरीकडे अनेक ज्या बिल्डिंगमध्ये पाणी गेलेलं त्यांच्या सोसायटीच्या पाण्याच्या पिण्याच्या टाकीमध्ये देखील पाणी गेलं होतं, त्यामुळे ते पाणी देखील त्यांना संपूर्णपणे उपसून बाहेर काढावं लागणार आहे. त्यामुळे वसई विरारकरांपुढे आता रोगराईचं संकट येण्याची शक्यता असेल, डेंग्यू असेल, लेप्टोस्पायरोसिस असेल, असे आजार उद्भवू शकतात. महानगरपालिकेने आवाहन केलेलं आहे की पाणी उकळून आणि गरम करून प्यावं की जेणेकरून साथीचे आजार होणार नाहीत. जनजीवन हे पूर्णपणे वसई विरारकरांचं पूर्वपदावर आलेलं आहे आणि आता पुन्हा पाऊस येऊ नये अशीच अपेक्षा वसई विरारकर करतात, कारण गणेशोत्सव हा तोंडावर आहे. गणेशोत्सव हा शांततेत पार पडावा अशीच वसई विरारकरांची मागणी आहे. तब्बल 200 ते 300 मिलीमीटर पावसात वसई विरारकरांची ही दैना झाली होती. 3 दिवस वसई विरारकर हे पाण्यामध्ये होते, लाईट नव्हती. यावर काहीतरी उपाययोजना करावी, यंदाचा पावसाळा संपत आलेला, पुढच्या वर्षी उपाययोजना व्हावी अशीच मागणी वसई विरारकरांकडून आहे. त्यामुळे वसई विरारकरांना आव्हान आहे, तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या, पाणी उकळून प्या, तुमच्या फॅमिली डॉक्टरचा सल्ला घ्या की जेणेकरून साथीचे आजार पसरणार नाही. HP लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.